विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकारकडून घोषणांचा पाऊस पाडला जातोय, मात्र शेतकऱ्यांच्या नशिबी अनुदानाचा दुष्काळ आलाय. 1.5 वर्षांपूर्वी जाहीर झालेलं कांद्याचं अनुदान न मिळाल्यामुळे शेतकरी संतप्त झालेले आहेत. त्यावरचा हा एक Special Report पाहूया. घोषणांचा पाऊस, अनुदानाचा दुष्काळ. 1.5 वर्षांपूर्वीचे 24 कोटी रखडले. कांदा उत्पादकांचे 24 कोटी कधी देणार?
कांद्यामध्ये झालेली जी काही घसरण आहे आणि ती लक्षात घेऊन 300 वरून 350 रुपये असं एक शेवटी शेतकऱ्यांना बरोबर ना तो एक दिलासा आपण देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
ही घटना आहे 1.5 वर्षांपूर्वीची. कांद्याच्या दरात झालेल्या घसरणीमुळे शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी कांद्याला अनुदान जाहीर केलं. मात्र तब्बल 1.5 वर्षानंतरही अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले नसल्याची माहिती सकाळच्या एक्सक्लुझिव्ह बातमीतून समोर आली. त्यामुळे राज्यात खळबळ उडाली. 13,000 कांदा उत्पादकांचं 24 कोटींचं अनुदान 1.5 वर्षांपासून रखडलं. नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक 18 कोटी 58 लाखांचं अनुदान रखडलं. सातारा, धाराशिव, जळगावातही कांदा उत्पादक अनुदानाच्या प्रतीक्षेत. आचारसंहितेआधी अनुदान देण्याची मागणी. अनुदानासाठी पत्रव्यवहार करूनही कारवाई नाही. फेब्रुवारी 2023 मध्ये लाल कांद्याचे दर गडगडल्यानं कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झाला होता. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी कांद्याला 350 रुपये अनुदान जाहीर केलं. मात्र तब्बल 1.5 वर्षानंतरही 13,000 शेतकऱ्यांचं 24 कोटींचं अनुदान रखडलं. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. तर अनुदान आचारसंहितेपूर्वी न दिल्यास विधानसभेला धडा शिकवण्याचा इशाराच कांदा उत्पादकांनी दिला.
मग अनुदान जर द्यायचं आहे तर मग ते योग्य वेळी दिलं गेलं पाहिजे. पण आधीच्या ज्या योजना आहे त्याच्यात जर त्यांना निधी नसेल द्यायला तर मग शेतकऱ्यांची थट्टा कशासाठी करताय? आमचं म्हणणं असं आहे की आता जे राहिलेले कांदा अनुदानाचे फेरपडतानीतले जे 25 कोटी आणि आधीची रक्कम ही एक रकमी या 2 दिवसात जमा करावी, अन्यथा राज्य सरकारला हे जे शेतकरी आहे कांदा उत्पादक हे नक्कीच याचा जाब ह्या विधानसभा निवडणुकीत विचारतील.
कांदा निर्यात बंदीनं महायुतीला लोकसभेला रडवलंय. मात्र विधानसभेपूर्वी निर्यात बंदी उठवली असली तरी 1.5 वर्षापूर्वी जाहीर केलेलं अनुदान वेळेत न मिळाल्यास कांदा पुन्हा सरकारच्या डोळ्यात पाणी आणणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अभिजित सोनावणेसह bureau report, Saam TV news, Nashik.